शिट यार, सोलो कैम्पिंग करताना होच प्रॉब्लेम, स्टँड तुटलो माझो. काहीतरी जुगाड करतोय. सोलो कैम्पिंग करूक आज इल्लय मी एकटोच, पण वेळच माझी वाकडी, स्टँड तुटलो माझो. आता प्लास्टिकची पिशवी लावून कसो कसो तेका मी फायर देऊन चिकटवलंय. चला ह्याच्यानंच आता व्हिडिओ कंटिन्यू करूया. काय सांगतलंय काय बोलान विषय नाही. सोलो कैम्पिंग करूक म्हणा दिलाय आज, म्हटलं एकटो कैम्पिंग करूया, तर स्टँड मेलो तुटान गेलो. नशीब म्हणतात ना असं.
संतोष असलो का सगळा जरा बरं पडता. संतोष कसो आमचो सगळा जरा जेवण वगैरे व्यवस्थित बनवता, काय हरकत नाही. पण आज माका सोलोच करूचा होता, सोलो आपण करनो नाही, तर आज म्हटलं सोलो करूया. संतोष गेलो गोव्याक, त्यामुळे म्हटलं जरा तर आज मी इलय हायवेवर इलय, गोवा मुंबई गोवा हायवे. त्याच्यावर आतमध्ये एक बागायत असा, बागायतीच्या बाजूक मी थांबलोय कॅम्पिंग करू. जागा बरी आहे निवांत. तर चॅनलला सबस्क्राईब जर तुम्ही करूक नसशात तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, कारण येणाऱ्या सगळ्या व्हिडिओंची अपडेट तुमका मिळत राहतली. <clears throat> मी आता काय केलं माहिती आहे, ॲक्च्युली म्हटलं एकट्याक सगळं जेवण करूक जमाचा नाही, बरोबर. तर म्हटलं संतो असलो काय जरा बरा पडता. पण आज मी घराकडनं घेऊन इलय <clears throat> मस्त मस्त गरमागरम चपाते आणि थोडीशी भाजी. फक्त आता मी काय करतलंय माहिती आहे, ऑमलेट मी रेडी करतलंय सर. म्हणजे कॅम्पिंगमध्ये गेल्यानंतर काहीतरी कॅम्पिंगमध्ये जेवण केलं तरच बरा, नाहीतर कसा मजा नाही, तसं तो विषय हा. म्हणून वाईटचा काहीतरी आपण कॅम्पिंगमध्ये करूया. माका आधी ह्याची भीती वाटतं, पैसे मागसून ये ना काय वाटतं, बाकी काय नाही. बघा असो कांदो मी इतको फास्ट कापते ना, तितकं कोणाका येऊच ना कापा. असं तेल घालूया, भारी दिसतं ना या, जबरदस्त. आता कसा परवापासून आमचे उपवास सुरू होतात, रोजे आमचे सुरू होतले. सो त्याका लागून म्हटलं 4-5 ब्लॉग आपण रेडी ठेवूया, बनवून ठेवूया. म्हणजे परत कसा एक महिना आमका येऊक गावाचा नाही, मग त्या एक महिन्यात आम्ही ते पाच ब्लॉग आम्ही अपलोड करतलो.
माझ्यासारखं ऑमलेट कोण बनवू शकणार नाही. मी 5 स्टार हॉटेलात खाऊ शकणार नाही असं. सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे मी चमचो हाडूक नाही, त्यामुळे आपण ह्याच्यानंच काय आता काम भागवून घेऊया. ॲक्च्युली माहिती आहे, कॅम्पिंग करणं म्हणजे सोपी गोष्ट नाही हा. ॲक्च्युली टीम जर सोबत असली तर बरा पडता. असा विषय कॅमेरा करणं सगळा करणं. हा मी खंय जाते ना असं फिरा कॅम्पिंग वगैरे, मला जाम भीती वाटतं. मग सांगितलं ना, ह्याची मला जाम भीती वाटते. काहीतरी वरसून बिरसून येत नाही, मागसून येत आणि पटकन चाललं ना तर उद्याच्या पेपरात ठळक बातमी दिली, कॅम्पिंग करणाऱ्या युवकाला सर्पदंशाने निधन, बांबूळ येथे हलवण्यात आले पण वाटेतच त्याने श्वास थांबला. आणि मग त्या लोक म्हणताले काय गरज आहे का. अप्रतिम अशी अंड्याची पोळी मी केलंय, ऑमलेट तयार केलंय. बाकी सगळं मटेरियल घराकडनं आणलेलं आहे मी खावक.
तर झोप झाली पूर्ण, अर्धा तास झोपलोय. आणि ॲक्च्युली आज म्हटलं सोलो कैम्पिंग करूया आणि सोलो कैम्पिंग करू म्हणून घरात मी आज बाहेर पडलोय आणि हय इले पोचले आणि घटनास्थळी स्टँड तुटलो. तर म्हटलं चल असा नाही आता, म्हटलं जसा असा तसा करूया आपण ॲडजस्टमेंट. सो प्लीज चॅनल कधी सबस्क्राईब करा, कारण येणाऱ्या सगळ्या व्हिडिओंची अपडेट तुमका मिळत राहतली. आणि असेच आम्ही तुमच्यासाठी व्हिडिओज बनवत राहतलो, कोकण एक्सप्लोर करतलो, तुमच्यासाठी नवनवीन ठिकाण आम्ही तुमका दाखवतलो. आज मस्करी आणि जोक करण्याचा काय विषयच नाही, कारण पार्टनरच नाही होत, त्यामुळे कोणा वांगडा मस्करी करतलंय. <laughs> असं काहीतरी एकटं केलं तर काय विषय नाही. तर गरम गरम चहा पिऊन घेऊया, मस्त चहा बनवूया, चहा पिऊया आणि मस्त निवांत मग आरामात निघूया. यार नजर हटी दुर्घटना घटी. इतको वेळ समोर बसान रवले का काय जाणार नाही. आणि बाजू जरा तोंड केलं की चहाचा गेला, काहीतरी गेला. म्हणान संतो ह्यो संत असलो की सगळी कामं प्रॉपर आणि व्यवस्थित होतात. माका एकट्याक सगळा झेपणं नाही, वय झाला ना आता, जसं जसं वय वाढत जाता ना आता ताकद रवाक नाही अंगात, पाठ बीट सगळे दुखता, पाय सांधे बिंदे सगळे दुखतात आता. आता काय म्हातारपण.
सो I hope की तुमका ब्लॉग आवडलो. ब्लॉग तुम्ही बघितलात पूर्ण. असंच सहकार्य करा, असंच प्रेम द्या आणि सबस्क्राईब करा तुमच्या मित्रांका, तुमच्या ग्रुप्सवर, व्हॉट्सअपवर आमची यूट्यूबची ही लिंक शेअर करा. ज्यांका कोणा कॅम्पिंग करूचं असं वाटतं त्यांका कॅम्पिंगचे आयडियाज भेटू देत, मिळू देत. आणि सेफ रहा, काळजी घ्या. तर निघतो आता, चला.